श्रीकृष्ण, बलराम आणि सुदामा. हो मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला श्रीकृष्णाच्या रिलेटेडच आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का श्रीकृष्णांनी आपल्या आयुष्यातील शिक्षा म्हणजे एज्युकेशन हे कोणत्या शहरामध्ये घेतलं? नाही माहीत ना? चला सुरू करूया आपला उज्जैन सिरीजमधला भाग 5. नमस्कार मित्रांनो, मी यूट्यूबर सिद्धेश शिंदे तुमचं आपला भटक्या sidd या चॅनलमध्ये मी सहर्ष स्वागत करत आहे. मागच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलेलं होतं चित्रगुप्त मंदिर. त्यानंतर आता आपली भटकंती निघाली आहे सांदीपनी आश्रमला. मित्रांनो, उज्जैन शहराचं हे वैशिष्ट्य द्वारपायुगापासूनच आहे. हो मित्रांनो, महर्षी सांदीपनी आश्रम हे द्वारपायुगात होतं. त्यावेळी श्रीकृष्णांनी कंसमामाचा वध केला. त्यानंतर शिक्षा घेण्यासाठी ते उज्जैनला आले. आणि आज आपण आता पाहणार आहोत श्रीकृष्णाद्वारा शिकलेल्या ह्या 14 विद्या. व्हिडिओ पूर्ण पहा. खरंच आपल्याला ही विद्या का शिकवली जात नाही भारतामध्ये, हा एक मोठा प्रश्न आहे. आतमध्ये आल्यानंतर तुम्ही पाहू शकता खूप छान असं नक्षीकाम आहे आणि त्यामध्ये इंद्रदेव किंवा सूर्यदेव ह्यांचे छान असे सीलिंगवरती हे नक्षीकाम खरंच डोळे तृप्त करून जातं. इथे 14 विद्यांची माहितीसुद्धा दिली आहे. जसं तुम्ही समोर पाहू शकता, पुराण ही एक आपली विद्या आहे. त्यानंतर दुसरी ही गोष्ट म्हणजे मीमांसा म्हणजे क्रिटिक आणि तर्क म्हणजे लॉजिक, ह्यासुद्धा विद्या शिकवल्या जात होत्या त्यावेळी. पुढील विद्या आहे कल्प म्हणजे एऑन आणि धर्मशास्त्र म्हणजे थिओलॉजी. आणि त्यानंतर पुढे आपण वळतोय तर पाहू शकता तुम्ही समोर निरुक्त म्हणजे इटिमोलॉजी. आणि त्यानंतर पुढील विद्या आहे ज्योतिष म्हणजे एस्ट्रॉनॉमी, हे सुद्धा त्यावेळी शिकवलं जायचं. आणि व्याकरण म्हणजे ग्रामर, अर्थात आपल्याला ग्रामर तर सगळ्यांना माहिती आहे, ग्रामरसुद्धा त्यावेळी शिकवलं जात होतं ह्या आश्रममध्ये. नंतर आलं छंदशास्त्र म्हणजे प्रोसोडी.
आणि पुढील विद्या ही आहे ती म्हणजे शिक्षा, म्हणजे टीचिंग. टीचिंग कशी केली जाते, कसं शिकवलं जातं, मग ते अर्थात तुम्ही मित्रांना शिकवा किंवा स्टुडंटला शिकवा. त्यानंतर पुढील आपली विद्या आहे आयुर्वेद प्रदान. आयुर्वेद प्रदान म्हणजे आयुर्वेदसुद्धा त्यावेळी शिकवलं जात होतं. म्हणजे विचार करा आजच्या काळापेक्षा किती 5000 वर्षापूर्वी ॲडव्हान्स होतं. त्यानंतर आलं संगीत प्रदान, म्हणजे विचार करा म्युझिक पण त्यावेळी शिकवलं जात होतं आणि आपल्याला 7-8 विषय जड वाटतात. आणि पुढील विद्या आहे ही यज्ञ प्रदान, म्हणजे मेनली डील्स विथ यज्ञ. त्यानंतर पुढील अजून विद्या आहे इंद्र, the supreme God. आणि त्यानंतर आहे अग्निप्रदान. ह्या अशा टाईपच्या विद्या त्यावेळी शिकवल्या जात होत्या. त्याला बोलतात 14 विद्या. आणि या 14 विद्या खरंच ग्रेट होत्या आणि त्यामुळे सगळी मुलं त्यावेळीची निपुण होती आणि हुशार होती. प्रत्येक मनुष्य त्यावेळी खरंच सुशिक्षित म्हणू शकतो आपण. ॲक्च्युअलमध्ये आताच्या एज्युकेशन सिस्टमपेक्षा तरी खूपच भारी होतं त्यावेळी. इथे तुम्ही समोर नक्षीकाम पाहू शकता, खरंच सुरेख असं नक्षीकाम केलं आहे. आणि मला असं वाटतं की ही पद्धत आपल्याकडे का नाही शिकवली गेली अजून. सो मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता एक कुंडसुद्धा आहे बाहेर. आणि असं बोलतात की जो कोणी ह्या महर्षी सांदीपनी आश्रममध्ये स्टुडंट जेव्हा शिकायचे, साक्षात श्रीकृष्ण, बलराम आणि सुदामासुद्धा या आश्रममध्ये शिकायला होते. त्यावेळी ह्या कुंडाजवळ त्यांच्या बहुतेक खूप साऱ्या प्रॅक्टिसेस व्हायच्या, मग ते लर्निंग असून दे किंवा जे काय गोष्टी. त्यानंतर आता पुढे आपण वळतोय 64 कला. आता या 64 कला कोणत्या कोणत्या आहेत ते आपण पाहतोय समोर फोटोमध्ये. माफ करा ॲक्च्युली, कारण फोटोचं जे रिफ्लेक्शन आहे ग्लासचं त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी दिसत नाही आहे क्लिअर कट, पण तुम्ही थोडं पाहू पण शकता, काय हरकत नाही. आणि बऱ्याच गोष्टी शिकवल्यात. खरं सांगू तर म्हणजे खरंच आपला सनातन धर्म किती ग्रेट आहे ना, कारण इतकं सगळं त्यावेळी शिकवलं जात होतं आणि आता असं वाटतं की गुरुकुल पद्धत का आपल्याकडे नाही आहे. तुम्हाला काय वाटतं प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला असं वाटतं गुरुकुल पद्धत आपल्याकडे आवर्जून आता असती ना, प्रत्येक बालक भारतातला खूप सुशिक्षित असता आणि खूप ग्रेट असता. खरंच वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत आणि या 64 कला पण खरंच ऑसम आहेत. प्रत्येक वेगवेगळ्या गोष्टी दाखवल्यात यामध्ये आणि आपल्या रोजच्या लाईफच्या निगडीत अशा गोष्टी आहेत त्या. म्हणजे असं फिजूल काही नाही आहे की बोलतात ना बिना मतलबचं असं काही नाही आहे त्या कला. 64 कला हे श्रीकृष्ण, बलराम आणि सुदामा याच आपल्या महर्षी सांदीपनी आश्रममधून शिकून गेलेले. आणि इकडे आता 64 कला बघेपर्यंत खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे आपण जाऊया आता पुढे. तर मित्रांनो, आता आपण तिथेच आश्रमजवळ असलेल्या सर्वेश्वर महादेव मंदिरच्या बाहेर उभे आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता आपले जे नंदी महाराज आहेत त्यांची कशी विटंबना केली बघा. जे आक्रमणकार होते, ज्यांनी मुघल असून दे किंवा इतर जे होते हे बाहेरून आलेले, त्यांनी आपल्या मंदिरं तोडण्याचा खूप प्रयत्न केला. तसंच ह्या नंदीला म्हणजे बघा ना, नंदीचं काय केलं आहे, पूर्ण त्यांचं जे शिर आहे त्याला तोडण्याचा प्रयत्न केला आहे, कारण नंदी खरंच सुरेख आहेत. आणि हे एक नंदी आहे, देशातलं असं एकमेव नंदी आहे जे उभ्या स्थितीमध्ये आहेत. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल कधी महादेवाचे जे नंदी असतात ते प्रतीक्षा करण्यासाठी बसलेले असतात, पण एकमेव असं उज्जैनमधलं एक मंदिर आहे तिथे नंदी महाराज उभे आहेत आणि ते पण मंदिर द्वारपा युगापासूनचं मंदिर आहे.
मित्रांनो, आता आपण निघालोय सांदीपनी आश्रमवरून आणि सांदीपनी आश्रमवरून जर तुम्हाला मंगलनाथला जायचं असेल तर जवळजवळ 50 ते 100 रुपये फालतूमध्ये चार्ज मारतात, जे की 1 किलोमीटर अंतरावरती फक्त मंगलनाथ मंदिर आहे. एवढे पैसे लुटण्यापेक्षा, हे करण्यापेक्षा तुम्ही जर वेळ काढून आला असाल तर चालत चालत सुद्धा जाऊ शकता आणि थोडाफार उज्जैनचा शहराचा सुद्धा आनंद घेऊ शकता. तर मित्रांनो, आता आपण चाललोय मंगलनाथ मंदिराकडे. चला मित्रांनो, जाऊया.
सो मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. आपली आता भटकंती इथेच समाप्त होते. पुढील भटकंतीमध्ये आपण पाहणार आहोत पृथ्वीमधून निघालेल्या मंगळ ग्रहाची कथा, म्हणजे अंधकासूर आणि शिव यांच्या युद्धानंतर झालेली ही घटना आणि तेव्हाच मंगल ग्रहाची उत्पत्ती झाली. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा आपल्या मित्रांनासुद्धा. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चांग भलं.